सध्या महाराष्ट्रामध्ये बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचा जो कारभार सुरू आहे तो सर्व कायदे धाब्यावर बसवून, सर्व कायद्यांचा अवमान करून अरेरावी पद्धतीने फक्त कंत्राटदारांचं भलं करण्यासाठी हा कारभार सुरू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे घटनाविषयक विचार आहेत, घटनेतली जी महत्त्वाची कलमं आहेत, बाबी आहेत, त्याचा कुठेही अवलंब या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या कारभारामध्ये केला जात नाही. कारण पहिल्यांदाच हे जे काही बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ आहे त्याची रचना कशी करायची, काम कसं करायचं याची सगळी तरतूद 1996 साली मंजूर केलेल्या कायद्यामध्ये नमूद आहे. त्यामध्ये बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत निर्णय घेत असताना त्रिपार्टी कमिटी पाहिजे, म्हणजे कामगार संघटनांचे प्रतिनिधी, मालक संघटनांचे प्रतिनिधी आणि सरकारचे प्रतिनिधी यांच्या कमिटीमार्फत सर्व निर्णय घ्यायला पाहिजे. परंतु जाणीवपूर्वक या सरकारने मागील 3 वर्षापासून या कल्याणकारी मंडळावर कामगार संघटनांचे प्रतिनिधी नेमलेले नाहीत, मालक संघटनांचे प्रतिनिधी नेमलेले नाहीत. फक्त कामगार मंत्री आणि सचिव मिळून निर्णय करतात आणि तो सर्व निर्णय बांधकाम कामगारांच्यावर लादला जातो. म्हणजे पहिली गोष्ट ही आहे की या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत घेतलेले सगळे निर्णय बेकायदेशीर आहेत, कारण हे मंडळच कायदेशीर नाही. मंडळाबद्दलचा कायदाच या सरकारनं धुडकावून लावलेला आहे, भिरकावून दिलेला आहे, पर्वा केली जात नाही. नंबर 2, बांधकाम कामगार विषयक हा जसा सर्व मूल्यांचा अवमान आहे, त्याचबरोबर या महाराष्ट्र सरकारला भारत सरकारच्या आदेशाची अजिबात पर्वा वाटत नाही. केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये भाजपचं सरकार आहे, परंतु भाजप सरकारने केंद्रामध्ये बांधकाम कामगार विषयक घेतलेले जे निर्णय आहेत ते सरळ सरळ महाराष्ट्र सरकारने फेकून दिलेले आहेत. म्हणजे या बांधकाम कामगारांच्या कायद्यामधलं एक 60 नंबरचं जे कलम आहे त्या कलमामध्ये असं नमूद केलेलं आहे की भारत सरकारमार्फत राज्य सरकारने जे आदेश दिले जातील त्याची अंमलबजावणी त्यांनी केली पाहिजे. आणि असा आदेश त्यांनी कलम 60 खाली 2 वर्षापूर्वी दिलेला आहे. आणि या कलमाचा अर्थ एवढाच आहे की त्याने असं सांगितलं की कामगारांना तुम्ही वस्तुरूपानं देऊ नका, तुम्ही रोख कॅश बाय ट्रान्सफर बँकेमार्फत तुम्ही ते पैसे द्या. परंतु हे डावललं गेले. <clears throat> ही जी भांडी वाटपचे कार्यक्रम आहेत, सुरक्षा संच अत्यावश्यक वस्तूंचं वाटप आहे आणि आतापर्यंत केलेलं मध्यान्ह भोजन वाटप आहे, या तीन बाबी आहेत ज्या वस्तुरूपानं कामगारांना दिलेल्या आहेत. आता याच्याबद्दल महाराष्ट्र सरकारने हा निर्णय सुद्धा धुळीस मिळवलेला आहे. त्यांनी जाणीवपूर्वक कल्याणकारी मंडळाच्या अध्यक्षांनी आणि या कल्याणकारी मंडळामध्ये जे अधिकृत नाही, अनाधिकृत आहे, त्यांनी वस्तुरूपाने बांधकाम कामगारांना वस्तू द्यायच्या असा निर्णय करून हे सगळं वाटप या कायद्याच्या विरुद्ध सध्या चालू आहे. आता याचा काय परिणाम झालेला आहे बघा. एक तर सुप्रीम कोर्टाचा निकाल असा आहे किंवा मॉडेल वेलफेअर स्कीम सुप्रीम कोर्टाने दिलेली आहे, जी भारत सरकारनं स्वीकारलेली आहे. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामध्ये असं नमूद करण्यात आलेलं आहे की या कायद्याचं कलम 22 जे आहे त्याच्यानुसार कामगारांच्या पाल्यांना तुम्ही स्कॉलरशिप वेळच्या वेळी द्या, स्त्रियांच्या प्रसूतीविषयी जे लाभ आहेत ते द्या. आता गुजरातमध्ये 38,000 रुपये प्रसूतीसाठी दिले जातात आणि आमच्याकडे फक्त 15,000 दिले जातात. गुजरातमध्ये इतर ज्या गोष्टी आहेत त्या काही जास्त आहेत आणि काही राज्यांच्यामध्ये पेन्शन दिली जाते, ती महाराष्ट्रामध्ये पेन्शन दिली जात नाही. तर हे असं असल्यामुळे की अत्यावश्यक वस्तू देण्याच्या ऐवजी अत्यावश्यक नावाखाली बांधकाम कामगारांच्या माथ्यावर या वस्तू लादायच्या. आम्ही काही आरोप करत नाही. आरोप न करता महाराष्ट्र सरकारने त्यांना जी भांडी दिली जातात ती बाजारभावाने कशी मिळतात एकदा त्यांनी जाहीर करावं आणि मग होलसेल दराने घेतलं तर निश्चितच कमी दराने मिळतात, पण बाजारभाव बघावं. बाजारभाव जर बघितला तर ही भांडी बाजारामध्ये जास्तीत जास्त 4,000 रुपयेपर्यंत सर्व भांडी मिळतात. त्याला यांनी 9,000 रुपये कंत्राटदारांना दर दिलेला आहे. अत्यावश्यक वस्तू आणि साधनं जी आहेत ती जी पेटी आहे ती बाजारभावाने जर वस्तू खरेदी केल्या तर 5,000 रुपयेमध्ये मिळतील आपल्याला. त्याच्यासाठी त्यांना 17,000 रुपये दिलेले आहेत. तर त्याच्याऐवजी जर त्यांनी इतर योजना राबवल्या असत्या तर कामगारांना दिलासा मिळाला असता. हे सगळं जे चक्र आहे वस्तूंच्या वाटपाचं त्याच्यामध्येच ही सगळी यंत्रणा आता सध्या अडकलेली आहे आणि त्यामुळे आज अशी स्थिती आहे, हजारो विधवा महिलांना त्यांच्या पतीचं निधन झालेलं आहे, अंत्यविधीची 10,000 रक्कमसुद्धा मिळालेली नाही, 2,000 रुपये महिन्याला जे निर्वाह वेतन दिलं जातं ते मिळालेलं नाही, 2 लाख रुपये नुकसान भरपाई मिळालेली नाही, गंभीर आजाराची रक्कम मिळत नाही आणि हे नुसता भांडी वाटप आणि संच वाटप असं चालू आहे. तर याचा अंत काय आहे हे महाराष्ट्रातल्या कामगारांनी समजून घेतलं पाहिजे. ठीक आहे, भांडी मिळालेली आहेत, सुरक्षा संच मिळालेले आहे, ते एकदाच आयुष्यामध्ये मिळणार आहेत. पण आज अशी स्थिती आहे की या वस्तुरूपानं जे वाटप केलेलं आहे त्याच्यामध्येच 15,000पेक्षा जास्त रक्कम मागील 3 वर्षामध्ये खर्च केलेली आहे. 3 वर्षापूर्वी 25,000 कोटी रुपये या मंडळाकडे शिल्लक होते, आता 10,000 कोटीसुद्धा शिल्लक नाहीत. आणि सध्या महाराष्ट्रामध्ये 35 लाख नोंदणीकृत कामगार आहेत. 7 लाख कामगारांचे अर्ज तपासण्याचं काम चालू आहे. आतापर्यंत त्यांनी 15 लाख बांधकाम कामगारांना वस्तूंचं वाटप केलेलं आहे. आणखीन 20 लाख कामगारांना वस्तूंचं वाटप करायचं झाल्यास 5,400 कोटी रुपये लागणार आहेत. त्याच्यानंतरही आणि 20 लाखापर्यंत नोंदणीकृत कामगार होण्याची शक्यता आहे, कारण एकूण अर्ज केलेल्या कामगारांची संख्या ही 90 लाखापेक्षा जास्त आहे. त्यामुळे 10,400 कोटी रुपये या डिसेंबरच्या आत 25च्या या मंडळाकडे असणं आवश्यक आहे. परंतु आज या मंडळाकडे 10,000 कोटी रुपये सुद्धा शिल्लक नाही आणि त्यामुळे बाकीच्या सगळ्या योजना सुद्धा बंद पडण्याचा धोका याच्यातून निर्माण झालेला आहे. याबद्दल सरकार आमचं काहीच ऐकून घ्यायला तयार नाही. कामगार संघटनेला किंमत देत नाही. कामगार संघटनेचे प्रतिनिधी या मंडळावर नेमले पाहिजे असा कायदा आहे, त्याची पर्वा केली जात नाही. 18 डिसेंबरला आम्ही 24ला नागपूर विधानसभेवर मोर्चा काढला. मंत्र्यांनी आश्वासन दिलं की आम्ही सर्व कामगार संघटनांची मिटिंग करू. ती मिटिंग त्याने अजून केलेली नाही. 5 महिने होत आले. त्यांनी दिलेलं आश्वासन सोडाच, पण मुंबईच्या हायकोर्टने आदेश केलेला आहे की ऑनलाईन विषयक प्रश्न तयार होतील त्यावेळेस निवारा बांधकाम कामगार संघटना आणि इतर संघटनेबरोबर सचिवांनी चर्चा केली पाहिजे. हा कोर्टाचा आदेश सुद्धा त्यांनी गुंडाळून ठेवलेला आहे. असं प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक बाब कायद्याची चिरडली गेलेली आहे, फक्त 4 कंत्राटदारांच्या भल्यासाठी आणि कंत्राटदारांच्या बरोबर त्यांच्या सर्व सगळ्या सोयऱ्यांच्या भल्यासाठी हे सगळं गुंडाळून ठेवलेलं आहे. आणि त्यामुळे आता हे मंडळ बंद पडण्याचा धोका निर्माण झालेला आहे. 2021 साली आम्ही मुंबई हायकोर्टमध्ये केस दाखल केली होती. त्यावेळेला हायकोर्टने असं सांगितलं की जर कामगार मंत्र्यांनी त्यावेळच्या 5,000 रुपये बोनस द्यायचा निर्णय घेतलेला आहे तर त्याच्याबद्दल शासनाने निर्णय करावा. आता 21चा निर्णय आहे, 25 साल चालू आहे, 4 वर्षामध्ये यांनी निर्णय केला नाही. आणि निवडणुकीच्या आधी माजी कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी जाहीर केलं की आम्ही तुम्हाला 5,000 रुपये बोनस दिला सानुग्रह अनुदान म्हणून, ते विसरले. आम्ही विचारलं हा निर्णय कुठे आहे दाखवा, निर्णय झालेला नाही. आजही त्याच्याबद्दल ते बोलायला तयार नाहीत, गप्प बसलेले आहेत. ते सगळ्या कामगारांना बोनस द्यायची त्यांची तयारी नाही. आता महाराष्ट्र शासनाने स्वतः घेतलेले निर्णय आहेत त्याची अंमलबजावणी त्यांनी करायला पाहिजे. त्याने असा एक निर्णय केलेला आहे, तारीख आहे 14/9/2014.
एक महिन्यामध्ये बांधकाम कामगारांचे अर्ज एकाच महिन्यात निकाली काढले पाहिजेत असा आदेश आहे. पण आता अशी स्थिती आहे की नोंदणीसाठी अर्ज केला की तपासण्यासाठी 6 महिन्यांनी बोलवतात, नूतनीकरणासाठी अर्ज केला तर 8-8 महिने नूतनीकरण होत नाही, प्रसूतीसाठी अर्ज केल्यानंतर मुलं शाळेला जायला लागल्यानंतर सुद्धा ते पैसे मिळत नाहीत. बांधकाम कामगारांच्या मुलीच्या विवाहासाठी 51,000 रुपये जे आहेत तो अर्ज केला की त्या मुलीला मुलं झाली तरी 51,000 रुपये मिळण्याचा पत्ता नाही. अशा पद्धतीने <clears throat> सर्व लाभ जे आहेत कामगारांचे ते सगळे लाभ असं गुंडाळून ठेवलेले आहेत. फक्त पेट्या घ्या, भांडी घ्या आणि गप्प बसा असं म्हणून ते बांधकाम कामगारांच्या मुसक्या बांधण्याचं काम सध्या करत आहे. तर हे ओळखला पाहिजे, त्यांचा कावा ओळखला पाहिजे आणि हे पुढे दीर्घकाल हे कसं चालू राहील हे बघितलं पाहिजे. त्याच्यासाठी या प्रमुख मागण्यासाठी आपल्याला संघर्ष करावा लागेल आणि आता गरज निर्माण अशी झालेली आहे की त्याच्यासाठी आपल्याला न्यायालयाचा दरवाजा ठोठवावा लागेल. म्हणून आता या बाबतीमध्ये आम्ही आपल्याकडे निवेदन पाठवून देत आहोत. ते निवेदन तुम्ही हजारोंच्या संख्येने मंत्र्यांच्याकडे पाठवून द्या, सचिवांच्याकडे पाठवून द्या आणि हे पहिलं आंदोलनाचं पाऊल म्हणून करण्यात येईल. आपल्याला 4 दिवसामध्ये निवेदन आम्ही पाठवून देत आहोत. तर अशा पद्धतीने तुम्ही या सर्व बाबींचा विचार करा. आणि मी शंकर पुजारी, महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटना संयुक्त कृती समितीचा राज्य निमंत्रक आहे. हे जे यूट्यूब चॅनल आहे हे कष्टकरी कामगारांच्यासाठी, असंघटित उद्योगातील कामगारांच्यासाठी चालवलं जातं. संपर्कासाठी माझा मोबाईल क्रमांक आहे 9960499366. तुम्ही हे यूट्यूब चॅनल आहे ते जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा, इतरांना सांगा आणि संघटनेचे सभासद व्हा. या चळवळीला तुम्ही मजबूत बनवा एवढी विनंती करून मी आजचं हे विवेचन पूर्ण करीत आहे. धन्यवाद.